अस्सल नॉन व्हेजिटेरियन आहात, आषाढ सुरू झालाय आणि गुबगुबीत कुरकुरीत असे कोंबडी वडे आणि रस्सा नाही खाल्ला तर तुम्ही खाल्लं काय? गावरान पद्धतीचे चिकन रस्सा आणि सोप्या पद्धतीने हे कोंबडी वडे आपण करणार आहोत. भाजणी वगैरे काहीही करायची गरज नाही, दळून आणायची गरज नाही आहे. तर सगळ्यात आधी एक वाटण तयार करूयात. तर भरपूर अशी कोथिंबीर, यामध्ये खूप असं लसूण पाकळ्या, 10 ते 12 तरी लसूण पाकळ्या घ्या, आल्याचे तुकडे, हिरवी मिरची, थोडंसं पाणी आणि सरबत इथे वाटून घ्या. हे बघा मस्त झालंय. चला इथे अर्धा किलो चिकन घेतलंय आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचंय. आता हा तयार ठेचा घालूया त्यामध्ये. हळद घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आणि लिंबाचा रस घालूयात. आता हे हातानेच छान असं मिसळून घ्यायचं. चिकन छान मॅरिनेट झालं, झाकण ठेवायचं आणि तासभर तरी बाजूला ठेवूयात. चला आता वाटण तयार करूयात. तर त्याकरता अर्धा कप सुकं खोबऱ्याचा किस मी घेते. हा छान भाजून घ्यायचा, एकसारख्या सोनेरी रंगावर खोबरं भाजून घ्यायचं. चला आता हे छान भाजून झालं. बघा बघा छान खरपूस असं भाजलं गेलंय. आता हे काढायचं सेपरेट डिशमध्ये. खोबरं भाजलेल्या कढईमध्येच 1 चमचा तेल तापवून घेतलं. यामध्ये आता उभा चिरलेला कांदा घालायचा, 2 मोठे कांदे, आलं आणि लसूण देखील घालायचं, मिसळायचं आणि इथे कांदा देखील खरपूस सोनेरी रंगावर छान भाजून घेऊया. कांद्याचा रंग बघा पूर्ण बदललाय आणि छान असा खरपूस भाजलेला आहे. आता गॅस बंद करते आणि कांदा हलकासा थंड होईपर्यंत वाट बघूया. वाटण हलकंसं थंड झालंय. आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. सगळ्यात आधी भाजलेलं खोबरं, यामध्ये भाजलेला कांदा घालूयात, कोथिंबीर. तर थोडं फिरवून झालं की खूप नका टाकू, अगदी थोडं बारीक होईल इतकंच पाणी घाला आणि पुन्हा फिरवून घ्यायचं. चला वाटण तयार आहे. मस्त मातीच्या भांड्यात हे चिकन शिजवूयात. तर 3 टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं. यामध्ये ठेचलेला थोडा लसूण घालूयात. लसणाचा स्वाद छान उतरतो, हलकासा तळूयात लसूण आणि यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि कांदा हलका सोनेरी रंगावर परतून घेऊयात. कांदा छान सोनेरी परतून झाला. आता हे तयार वाटण यामध्ये घालूयात, मिसळून घ्यायचं.
आणि 3-4 मिनिटं हे वाटण असंच परतून घेऊया. चला, वाटण छान परतून झालं. आता यामध्ये मसाले घालूयात. चांगला मोठा चमचाभर मालवणी मसाला घालायचा. मालवणी मसाला नसेल कुठलाही मसाला घातला काही हरकत नाही. मालवणी मसाला असेल, थोडंसं लाल तिखट, थोडा गरम मसाला देखील घालायचा आणि चवीपुरतं मीठ आहे. हे सगळं एकजीव करूयात. सुके मसाले घातले की मिनिटभर हे परतून घेऊयात. चला, मसाला मस्त परतून झाला. आहा, काय खमंग सुवास दरवळतोय, क्या बात आहे. चिकनही मॅरिनेट झालंय. आता जवळपास 2 तास झालाय. हे मॅरिनेट केलेलं चिकन घालूयात. चिकन मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं आणि 1 मिनिटभर तरी चिकन या मसाल्यांमध्ये परतून घेऊयात. चला, चिकन छान परतून झालंय. हलकंसं त्याला रस पण सुटलाय. काय भारी दिसतंय, वा. आता यामध्ये गरम गरम चिकन आहे तर गरम गरम पाणी घालायचं. कितपत तुम्हाला रस्सा हवा त्या अंदाजाने पाणी घालू शकता. खूप रसरशीत नाही आणि खूप घट्ट नाही, असं हे वड्यासोबत चिकन खायला छान लागतं. आता झाकण ठेवूयात आणि 15 ते 20 मिनिटं छान शिजवून घेऊ. चला, इथे बरोबर एक 20 मिनिटं चिकन शिजवलंय. वा, आहा हा हा, काय रंग आलाय. हे बघा, चिकन काढून दाखवते. मस्त झालंय चिकन. फोडत नाही कारण मला अजून फोटो काढायचा आहे, पण छान आतपर्यंत शिजलंय, मऊ झालंय. कुठलाही पीस घ्या, छान एकसारखं शिजलंय. चिकन तयार आहे. चला, आता कोंबडी वडा तयार करण्यासाठी त्याचा जो मसाला आहे तो तयार करूया. तर सगळ्यात आधी 1 चमचा धने घ्यायचे, बडीशेप घालायची 1 चमचा आणि अर्धा चमचा काळे मिरे. हे एकत्र हलकंसं भाजायचं, खूप भाजायची गरज नाही आहे. मसाल्यातून खमंग असा सुवास दरवळायला सुरुवात झाला की गॅस बंद करूयात. मेथ्या अर्धा चमचा घालायच्या. मेथ्या सगळ्यात शेवटी घालायच्या कारण हे जी कढईची उष्णता आहे त्यामध्ये मेथ्या भाजून निघतात. खूप भाजल्या तर त्याचा कडवटपणा वाढतो. आणि चला, आता हे भाजलेले मसाले मिक्सरमध्ये दळून घेऊयात. मिक्सरमध्ये काढून घेऊयात. हा वड्यांचा मसाला सेपरेट काढून घेऊयात एका डिशमध्ये. चला, आता पुढे काय करायचं, इन्स्टंट vade की नाही, तर इथे पाव कप उडदाची डाळ 4 तास भिजत घातली होती. हे बघा, छान फुलली आहे. आता या डाळीतल्या पाणी सकट हे मिक्सरमध्ये काढून आणि एकदम बारीक दळून घ्यायचं, एकदम बारीक. हे बघा, मस्त असं एकदम स्मूथ तयार आहे. चला, सगळी जय्यत तयारी झाली. आता vade करण्यासाठी 1.5 कप तांदळाचं पीठ घ्यायचं. हे मेजरमेंट कप आणि स्पूनचा सेट आपलाच आहे. madhurasrecipeclub.comवरून खरेदी करू शकता. 1/4 कप गव्हाचं पीठ, 2 चमचे बेसन, हा मसाला जो आपण तयार करून घेतला होता हा सगळा घालते, तितका लागणार आहे. हळद, आहा मसाल्याचा काय मस्त सुवास येतो, चवीपुरतं मीठ. हे सुके जिन्नस आधी मिसळून घ्यायचे. आणि आता यामध्ये ना आपण अजिबात पाणी वापरणार नाही आहोत. हे डाळीचं मिश्रण जे आपण केलं आहे हे यामध्ये घालायचं आणि यानेच हे पीठ मळून घेऊयात. वरनं पाणी घालायची अजिबात गरजच नाही आहे. चला, हा गोळा मळून तयार आहे, घट्टसर मळून झाला आहे. पाण्याचा अजिबात वापर नाही केलेला. झाकण ठेवूयात, 10 मिनिटं फक्त मुरण्यासाठी बाजूला ठेवूयात. आता हे पीठ छान मुरलं आहे, 10 मिनिटच ठेवलं होतं, जास्त वेळ नाही ठेवलं. आता याचे गोळे तयार करूयात एकसारखे. थोडा मोठाच वडा मी करणार आहे, त्यामुळे थोडं जास्त घेते मोठं. चला, आणि आता याचा वडा एकतर थापून घेऊ शकता, पण मी लाटून घेते, म्हणजे पटकन होतं की नाही. चिकटत असेल तर तेल लावलं तरी काही हरकत नाही. आता एखादं डब्याचं झाकण किंवा अशी रिंग घ्यायची आणि हा एकसारखा थोडासा जाडसरच असतो हा वडा, त्यामुळे खूप पातळ नाही करायची गरज, फक्त आता एकसारखा करूयात. परफेक्ट. हे बघा, याच प्रकारे सगळे vade आधी लाटून घेते मी. चला, वडा आता तळूयात. तेल तापायला ठेवलंय. आता हा वडा गरम गरम तेलात सोडायचा. आपण नंतर हलकंसं असं झाऱ्याने, आ क्या बात क्या बात, वा वा वा, बघा काय सुंदर फुगलाय आणि परफेक्ट रंग आणि टेक्स्चर आलंय. जसं आपण कोकणात खातो ना वडा, अगदी तसा, तरी भाजणी नाही वापरली. आता वरची बाजू देखील छान भाजून घेऊया.
सारखं तळून झाला. आता तेल यातलं पूर्ण निथळायचं आणि खाणार असाल लगेच तर ताटात, नाही तर असं जाळीवर ठेवूयात, म्हणजे गरम हवा सगळ्या बाजूने निघून जाईल. चला पुढचा वडा देखील छान तळून घेऊयात. आता हा हलकासा वर आला, हे बघा येईल, त्यावर पूर्ण तेल उचंबळून येतं. या स्टेजला झारा हलकासा सगळ्या बाजूने असा प्रेस करून घ्यायचा. हे बघा, म्हणजे वडा छान टुम्मकन फुगतो. आ हा हा, क्या बात है. बघा सगळ्या बाजूने हा देखील वडा फुगला. काय दिसतोय आणि सुरेख रंग, वाह. आता हा उलटवूयात. क्या बात, क्या बात. हा देखील मस्त झाला, काढूयात. आणि चला आता याच प्रकारे सगळे vade तळून घ्यायचे. खमंग होतात एकदम. आणि ही कोंबडी vade आता मी तर खात नाही, पण जे खातात ते सांगतात की छान लागतं, छान होतं. मेन वड्यांना चव छान लागते, vade मी खाते. मग मी काय करते, मशरूमची भाजी करते, अळंबीची भाजी आणि vade. इवन कोकणात जरी गेले तरी माझा तो बेत ठरलेला असतो, मशरूमची भाजी आणि vade. चला रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.